अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांची जालन्यामध्ये भव्य सभा पार पडली. जालन्यातील अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांची जालन्यातील मामा चौक येथे भव्य सभा पार पडली. अपक्ष उमेदवार रतन लांडगे यांच्याकडून प्रचार सभेत राजकीय पुढाऱ्यांची प्रात्यक्षिक दाखवत केली पोलखोल. जालना लोकसभेचे अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांची आज जालन्यातील मामा चौक या ठिकाणी प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला महिलांची लक्षणीय उपस्थित होती. इतर उमेदवारापेक्षा वेगळी भूमिका व एका वेगळ्या पद्धतीने राजकीय पुढाऱ्यांकडून कशा प्रकारे सामान्य जनतेची फसवणूक केली जाते याचे प्रात्यक्षिक त्यांनी आज स्टेजवरती दाखवत उपस्थितांची मने जिंकली. तर मीडियाशी बोलताना रतन लांडगे म्हणाले की, एवढे दिवस या महिलांनी इतर पक्षांच्या खासदारांना मतदान केले, मात्र नंतर याच खासदारांना भेटण्यासाठी गेलेल्यांना घराच्या बाहेर, गेटच्या बाहेर उभा करतात, तर काहींना खासदारच माहीत नाही. त्यामुळे मतदार यांना कंटाळले असून यावेळेस ते अपक्ष उमेदवार म्हणून मला पाठिंबा देतील असल्याचं रतन लांडगे म्हणाले. यावेळी प्रचारसभेला राधाताई रतन लांडगे, विष्णू जाधव, आसाराम तांबे, मनीष सोनवणे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक तसेच महिला उपस्थित होत्या.
आणि कसं फेसबुक करतं हे मी तुम्हाला दाखवणार. इकडे बघा सगळे माझ्याकडे. आता मी खासदार बनवणार आहे, मी यांना मतदान मागणार आहे आणि हे मतदान टाकून यांच्यासोबत काय घडतंय हे तुम्हाला सांगणार आहे. हे माझ्याकडे एक मी तुम्हाला चिन्ह दाखवत आहे, फक्त हा दाखवत. हे एक कमळचं फुल आहे. काय आहे? कमळचं फुल आहे. आता हे कमळचं फुल मी यांना वास देणार आहे, म्हणजे सुगंध. सुगंध दिल्यानंतर बघा काय होतं. या सुगंध चक्कर कमळाच्या फुलाचा वास दिला, 5 वर्ष हे झोपी गेले. कमळाचा फुलाचा वास दिला, 5 वर्ष हे झोपून गेले. आता बघा 5 वर्ष झाले, आता डबल उठले का? आता यांनी वास घेऊन 5 वर्ष यांनी झोपले. आता हे पंजाबवाले आले, पंजाबवाले ते त्यांनी काँग्रेस पार्टीवाले आले, आता आले.
आता मला हा पद्य आता टमाटर फुल केलं, आता पंजाबला आले. बजाव ताली, अरे बजाव ताली. टमाटर फुल वाव केला, 5 वर्ष झोपून घातले हे पंजली चालले. मग झालं तुम्ही या थापीला मध्ये पंजली तुला थापी बजाव तुला. जय सर. आज दिनांक 7/5/2024 या रोजी मी इथं मामा चौकामध्ये भव्य एक सभा घेतलेली आहे. मला हजारोच्या संख्येने लोक माझ्या सभेमध्ये आले आहे. एका एका माणसामागं 10 माणसं आहे, म्हणजे मी ते लोक 1 लाख लोक आहे माझ्या मागे असे पाठीशी. तर आज त्या लोकांचे मी डोळे उघडले की 10 लोक टेजर बोलून त्यांनी कमळच्या फुलाचा त्यांना मी वास दिला आणि वास देऊन ते 5 वर्षाकरता ते झोपी गेले आहे. आणि झोपी जाऊन 5 वर्षानंतर ते उठले आहे तर पंजाकडे गेले. त्यांनी पंजा त्यांच्या तोंडामध्ये एक मारला. मी असं एक प्रशासन दाखवलं. तो पंजा मारताच ते रिपीट ते 5 वर्ष झोपी गेलेले आहे. आणि आपले गावातले सरपंच, नगरसेवक, आमदार, खासदार यांच्या बारेमध्ये मी काही कृतूक खोललेली आहे. आणि आता पण मी आता 9 तारखेला मोठी सभा घेणार आहे. मी पैठण, सिल्लोड, जाफराबाद, भोकरदन हे जे बी सर्कल आहे तर मी सरपंच घेणार सर्कल. आणि काँग्रेस पार्टी आणि BJP हे त्यांचे काळू करतो मी घरोघर जाऊन खोलणार आहे साहेब.
आपल्या सभेमध्ये महिला भगिनी खूप जास्त प्रतिसाद दिसलाय, काय सांगाल आणि काय आपण त्यांचं अभिनंदन सुद्धा केलंय?
साहेब, ते वंचित झाले आहे. त्यांनी मतदान टाकून टाकून ते बेजार झाले. त्यांना अजून आधार नाही. ते खासदार बी माहीत नाही कोण कोण काय आहे, त्यांना गेटच्या बाहेर ठेवते. म्हणून आज कटाळून त्या महिला आज समक्ष आज थापीला त्यांना मतदान त्यांनी ठरवलं आहे. आणि आज माझ्या सभेला ते हजारोच्या संख्येने उभे आहे. ते हजारो हजार नाही साहेब, ते ते लाख मतदान आहे. ते एका माणसामागं 10 आहेत. ते ते मला माहीत आहे. लाखाच्या संख्येने मला मतदान टाकतील, मला अशा अपेक्षा आहे.
या सभेच्या माध्यमातून काय जनतेला आवाहन करणार आहात तुम्ही?
मी जनतेला हेच आवाहन करतो की ह्या काळ्या लोकांना मतदान टाकू नये. BJP आणि काँग्रेस पार्टी ही आपल्यासाठी अत्यंत घातक आहे. हो, गरीब माणूसच काम करीन. मी तर म्हणतो जालन्यामध्ये फक्त भाजपा आणि काँग्रेस पार्टी पाहिजे नाही. आज ह्या लोकांनी, जालन्याच्या लोकांनी निषेध दाखवला आहे. आज ते लोक त्यांना मतदान टाकणार नाही. आज आम्ही ते थापीला मतदान टाकणार आहे.